तो मैं अभी जस्ट उठा हूँ मालिश करके और अभी तर सगळं सामान आता आलेलं आहे. सगळं नाही पण थोडंच आणलंय. झोपेतनं उठले उठले सरप्राईज, ओ my God.
आपण बाबूसाठी सर्व छोट्या छोट्या वस्तू घेतल्या, म्हणजे म्हणजे पुढे बाबू सर्व खाय खाणार असे स्कूलमध्ये गेल्यावर ना. तू काय खायचं सर्व जास्त?
ह्याच्यात बाबांनी बघा काय गाडीवरती बॉडी बिल्डिंगचं टाकून ठेवलं स्टिकर आणि घोड्यासारखी गाडी म्हणजे एकदम फास्ट गाडी चालवतात वाटतं बाबा, म्हणून असं घोड्याचा स्टिकर ठेवलंय.
मी सांगू, घोडा बोलते का?
बघितलंय मी बाबांना, लय स्पीडनी गाडी चालवतात.
आणि मी चाललेलो आहे आता बाईकवर आणि पाऊस पडला मध्ये दोघं भेटणार आहे येता येता सामान घेऊन. आमचं जेवण
सारख्या किचन मध्ये ना काय.
आता आमचं जेवण करून झालं तर इसके बोली तुम्हाला पेरू ज्यूस देते.
स्पेशल ज्यूस बनवणार.
हे गाईस, गुड मॉर्निंग. कशा आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to YouTube channel Mister Sandy Missus Komal. तर काल रात्री झोपायला लेट झाला होता, कारण का बाबू रात्री झोपतच नव्हता. तर झोपलेलो तीन वाजता काल झोपलो. तर आता उठलो सकाळी अकरा साडे अकरा बारा वाजले. तर एसके सर्व जेवण बिवण करून आलेले आहे, मागून दिसत असेल तुम्हाला. काका पसारा आवरला, बिचारा जेवण केलं. आई पण आहे, बाबूला मालिश करून झोपवलं आहे. तर माझं अजून काहीच नाही, फ्रेश झालो आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एक म्हणजे आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो आणि तुम्ही पण खूप दिवसापासून वाट बघत होते, तो कार्यक्रम म्हणजे काय बाबू,
annaprashan.
त्याची शॉपिंग करायची आपल्याला. आता आता थोड्या वेळाने बाजारात जायचं. एसके तब्येत डाऊन होती म्हणून तीन चार दिवस आराम केला, ब्लॉग नाही काढला, तर I am sorry. थोडंसं आता ब्लॉग होत नाही जास्त, कारण का आता बाबू जरा मोठा आहे, नुसता खेळतो आणि रात्री नीट झोपत नाही जास्त, तर त्याच्यामुळे. तर आज काय काय शॉपिंग करायची आपल्याला?
असं अन्नप्राशनचं सामान घ्यायचं, अन्नप्राशनचं सामान घ्यायचं, परत ते खाऊचं वगैरे.
आम्ही घरच्या घरीच करणार आहे ना? हां हां ते चॉकलेट बिकलेट छोट्याशा छोट्या पोरांच्या स्कूलच्या तिकडे जायचं. आपल्या माझी स्कूल आहे ना, तिकडे जावं, तिकडे दुकानात भेटतात सर्व गोष्टी, तर ते घेऊया आपण. आणि अजून काय सांगतो मी तुम्हाला, तर आपण घरच्या घरीच करणार आहे, फक्त आपल्या फॅमिलीमध्येच करणार आहे. तर आम्ही प्रोग्राम ठेवलेला आहे, तो म्हणजे कधी ठेवला आहे की प्रोग्राम? शनिवारी ना?
रविवारी.
नाही, संडेला प्रोग्राम आहे आपल्याकडे. तर शनिवारी ताई बी सर्व येणार राहिलं, तर सर्व ताईंना फोन केला आम्ही या करून, तर ते सर्व येणार आहे. तुम्हाला परत आमची फॅमिली पूर्ण बघायला भेटणार आहे ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आणि एसकेचा चेहरा बघा, विचारता की डोळे काय काय झाले बघा.
हम्म.
माझे पण रात्री तीन वाजेपर्यंत बाबू झोपलाच नव्हता. काय का मग आता आई आहे म्हणून तरी बरं वाटतं जरासा, ते सांभाळतात बाबूला. आता माझी झोप झाली आता थोडीशी, आणि आता डाईट बीट खाऊन घेऊया प्रॉपर, आणि नंतर मग परत आपल्याला आवरू, आता आंघोळ करून निघू. तू झाली आंघोळ?
हो.
फ्रेश पण झाली तू? कधी उठली आहे सकाळी?
जायचं.
दहा वाजता.
जे आहे ते आहे.
तर दहा वाजता उठलेली एस के. आणि ना एस के म्हणजे पूजापाठ केली, सर्व झालं ना का? तर काय जेवायला?
खिचडी भात, मिरचीची भाजी.
हो हो, खिचडी भात. तर बघा गाईस, डाईटवर आहे प्रॉपर तुमचा भाऊ.
खिचडी भात खाऊया आणि पटकन आवरू. पहिले आम्ही फ्रेश होतो इसके, मग त्यावर नंतर जेवण वाढ. इथे बाबू झोपलेला तुम्ही बघू शकता. आमचं लेकरू लय दिवसांनी बघताय तुम्ही पण, तुम्हाला पण सवय झाली आहे. आता तीन चार दिवसांनी दिसतंय. आणि त्या पूजा पण झाली आणि एसके बघा बिचारी जेवण करते. एसकेने तर बघा इथे मिरच्या केल्या आहे, किती भारी मोठ्या मोठ्या मिरच्या केल्या आहे. डाळिंब पण सोडले, अंडी, वाव अंडी पण, डाईटला सोयाबीन पण टाकली आहे त्याच्यामध्ये. तर आपण सलाड करूया आणि खाऊया. आणि ते खिचडी भात, माय गॉड, इधर भी खिचडी पुलाव. इसके दोन दोन टोप का केला असा खिचडी भात?
लक्ष नाही दे.
हा इसके इसके ना नाराज झाले लोक, लय काय काय बोलतात म्हणून एवढं काय लक्ष द्यायचं. तर बिचारी काय नाही का, लोक बोलतच असतात, त्यांना काही काम धंदे नाही म्हणून ते बोलतात. एवढं काय लोकांच्या मनावर गेलं तर आपलं घर चालेल का सांग? लोक बोलले ना कोण आपल्याला जेवायला पैसे पाठवणार आहे का? तर गाईज काल ना आमच्या घरी कोण म्हणजे ना एसकेचे काहीतरी कोलॅबरेशन होता आणि एसकेला गिफ्ट पाठवलं आहे. तर खूप जास्त भारी गिफ्ट्स आहे आणि मला पहिल्यांदा आवडलं, म्हणजे वस्तू खूप भारी. तर काल ना एसकेचे कोलॅबरेशन आले आलं, म्हणजे इकडेच होतं कल्याणमध्ये. आता त्याने गिफ्ट्स पाठवलेलं एसकेला, तर मनी प्लांट्स पाठवलेला. तुम्ही बघितलं नसेल तुम्हाला दाखवतो मी, कोणी बघितलं त्यांना माहिती असेल काय असतं ही वस्तू. तर बघा खूप भारी आहे, मी फर्स्ट टाईम बघितलेला आणि मला खूप जास्त आवडलं. पाच पाच रुपयाचे कॉईन आहे सर्व आणि मनी प्लांट्स बोलतात. हे आपण ना दक्षिणात्य कुठेतरी लावायचा असतो भिंतीला, म्हणजे आपल्या घरात पैशांची काही कमी नाही होत आणि मग पैसे येत असतात. असं खरं असेल तर अजून जास्त येऊन दे जेव्हा पैसा, तेवढं चांगलं होईल आमचं पण ना सर्वांचं. बाबू की चल रही है आंघोळ.
तुम्हाला काय
आता आंघोळ घालायची बाबूला, हिने आंघोळ करायची, मालिक झाली, उठला, आता आंघोळ आहे बाबू तुझी.
बाबू तुला बाटप आणू का ले? आणू बाटप?
मी बसणार आहे म्हणा आता पंधरा दिवसांनी.
ओ बाबू तू आता annaprashanला कसं बसणार आहे?
मग ते बघ पाण्याकडे लक्ष आहे.
उघडा उघडा मला स्टाईल येईल.
हाय हाय कर, हाय कर, हाय.
हेलो गाइस, तो मैं अभी जस्ट उठा हूँ मालिश करके और अभी मैं नहाने जा रहा हूँ. हाँ अभी मैंने पानी भरा हूँ.
बोल
हाँ बोल बोल सांग.
काहीच नाही, फसवतात पप्पा, व्हिडिओ नाही काढत आहे.
काढता ते काढता ते
एक मोबाईल स्विच ऑफ झाला पण तरी
दुसरा घेऊन आले शेवटी. हट्टी आहे पप्पा ना, मम्मी जेवढी हट्टी ते डबल पप्पा हट्टी ना.
बाबू
मग आणि त्याच्यात ती त्रिपट हा हट्टी आहे, तीन पट.
पाहिजे तुला मोबाईल
खाली
तीन पट
पाहिजे,
खाली नको, खाली नको,
गुस्सेवाला डोकं आहे.
मोबाईल पाहिजे.
एवढ्या गरमी, एवढ्या थंडीमध्ये पण डोकं गरम असतंय बघ.
आम्ही खाली नाही दाखवणार. हो, तरी तेल बघ हो, हे सोडलंय तेल सोडत राहायचं सारखं.
हम्म.
आमचं जेवण
सारख्या किचन मध्ये ना काय.
आता आमचं जेवण करून झालं तर इसके बोले की मला पेरू ज्यूस देते.
स्पेशल ज्यूस बनवणार.
पाणी तर टाक त्याच्यामध्ये जास्त, पाणी नाही टाक,
हम्म? पाणी नाही थंड, मी बर्फ टाकलं.
मग पाणी तर वाढवत. आम्ही निघलो annaprashanचं सामान घ्यायला. तर पहिला शिवाजी चौकात जायचं आहे, भरपूर दुकान आहे तिकडे, एसकेने बघितलं तिकडनं घेऊया. तर आज आपण ना एक पण गाडीला न्यायची आहे. तर आज आपलं चॅलेंज आहे बाईकवर जायचं आहे. तर एसकेली ह्या बाईकवर नव्हे एसकेला आर एस तिकडे आपली दुसरी. आणि आपल्या आपल्या ए टू झेड गाडीचा नंबर बघा कसा फाय थ्री फाय थ्री, तिकडे एक फाय थ्री, तिकडे एक फाय थ्री आणि इथे एक फाय थ्री, इथे फाय थ्री.
ती मी चालवू शकते. चालू आहे. ऐका ना, बटन स्टार्ट आहे ना, ऐका ना, मी येताना चालू.
हां हां चालू चालू. मग दात नाही तोडायचे मला, पण पाऊस पडेल, कार नको ना.
मी आठवत नाही तुम्हाला लग्नाच्या आधी? नाही लग्नाच्या आधी नाही बसले तुम्ही माझ्या मागे?
नाही, थारची चावी थारमध्ये ठेवूया आपण.
लग्नाच्या आधी मागे नाही बसल्या गाडीवर तुम्ही?
हा बसलं ना. हा लग्नाच्या लॉकडाऊनमध्ये चाललेली तुम्ही मस्त चाललेली एकदम. थांब, मी ही गाडीची चावी ना गाडीमध्ये ठेवून देतो. काय तर हे माझे शेरू आहे, रोज मी यांना बिस्किट टाकतो म्हणून माझ्याकडे प्रेम करतात. तशी ही एक आहे,
सहा मिस कॉल मला आलेले.
पंडितची आली असेल. पकड इकडे.
तर आज अमावस्या आहे म्हणून बाबूला बाहेर नाही काढत आम्ही अजिबात. चला आपणच जाऊया आज बाईकवर.
आज किती दिवसांतरी बाईक चालवतोय, कारण ही बाईकवर बघा पुढे कसला फोटो दाखव.
हॅलो बाबांनी बघा काय गाडीवरती बॉडी बिल्डिंगचं टाकून ठेवलं स्टिकर. आणि घोड्यासारखी गाडी म्हणजे एकदम फास्ट गाडी चालवतात वाटतं बाबा, म्हणून असं घोड्याचा स्टिकर ठेवलंय.
घोडा बोलले का?
बघितलंय मी बाबांना, लय स्पीडनी गाडी चालवतात.
आणि मी चाललेलो आहे आता बाईकवर आणि पाऊस पडला मध्ये दोघं भेटणार आहे येता येता सामान घेऊन. का आलं
मला काय केलं माहिती का?
झाड पडेल. आपण एक ऐक ना गाईस, तर आम्ही ना एक प्लॅनिंग करतोय दोघांना एक ब्लॉग करणार आहे महाबळेश्वर, सॉरी आम्ही दोघं एक ब्लॉग करणार आहे महाशेल घाटचा. आम्ही एक बाईक घेऊन जाणार आहे, स्पोर्ट बाईक घेणार आहे मित्राची, आपली नाही घेणार आहे, मित्राची घेऊया आणि त्याच्यावर ब्लॉगिंग करूया, फोटो पण घेऊया. आणि आपण तुम्हाला ब्लॉग बघायचा असेल तर नक्की एस एस करा, तुम्हाला नक्की तो ब्लॉग बघायला भेटेल. महाशेल घाट ना, महाशेल घाट. सो गाईस बघा आता आलो मी मार्केटामध्ये आणि आता काय काय टोपली विपली काय घ्यायचं एसकेला तर घेते. एसके स्टिकर घेतले आता एसकेने.
स्टिकर घेतले.
एसके बोलते बलून नको ना, बलून का बड्डे
अरे विचारते
काय ना काय.
ते तुम्ही का फेकलं पण ते होते ते लटकन आपण दिवाळीला किती आणलेले होते.
अगं
तर काय तर आता ते ना मागे बॅकग्राऊंड असतो ना त्याच्यासाठी बघतोय आम्ही डेकोरेशनसाठी काय मिळतंय का, आणि काय नाही मिळालं तर शेवटी आपल्याला ऑप्शन आपले रिअल फ्लावर्सचं बनवूया आपण. पण ते जरा टाइम लागतो आणि पावसामुळे जरा माल वगैरेचा पाणी वगैरेचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे बघू. आर्टिफिशियल घेतलं तर नंतर पण यूज होईल ना आपल्या फुलांचं माळा वगैरे, आपल्या लागतच असतात ना दिवाळीला.
हो दुसरा लगेच बेबी ठेवायचा आपल्याला. कशा असते हो?
ए, नाही काल काय झालं बोला ना, एकाला झोप ना म्हणजे नाही होत.
आपण बाबूसाठी सर्व छोट्या छोट्या वस्तू घेतल्या, म्हणजे म्हणजे पुढे बाबू सर्व खाय खाणार असे स्कूलमध्ये गेल्यावर ना.
ठेवा
तू काय खायची सर्व जास्त?
ह्याच्यात
मी सांगू काय? आणि हे तर ना भेटल्या बा, हे भेटायचं तेव्हा हे परत हे ते ऑरेंज सर्व मी जास्त खायचो.
हा या बेसन. तर गाईज माझ्या छोट्यापणीचे स्कूल आहे इथे, यायला इथे मसल प्राईम जिम आणि इथे लगेच आमच्या इथे बालक मंदिर, आमचं प्रेम इकडूनच झालं.
यो मसल पण इथे आली आमची.
म्हणजे मी इकडे बालक मंदिरमध्ये येत होती
हो इथे आली आमची जिम
इथे इथे स्कूल माझी छोट्यापणीची आहे, म्हणजे पाचवी सहावी पर्यंतची.
कुठे
नाही दुकान बंद आहे, बंद आहे. ते बघ इथे दुकान आहे छोटा, हा खाऊचा बंद आहे.
माझा कुठे
तर इथे पण अशा गोळ्या वगैरे आम्हाला भेटल्या असतात काय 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 काय.
मेला का या दुकान भेटेल या दुकान भेटेल.
तर सगळं सामान आता आलेलं आहे, सगळं नाही पण थोडंच आणलंय. आणि बाबू तर बघतोय. बाबू तुला काय आवडलंय ले? अरे बाई काय बघू काय नको झालंय तुला. झोपेतनं उठले उठले सरप्राईज. ओ my God बाबू काय हे घेऊ तुला? अरे बाई लय खुश झाला तू तर. खुश झाली ना तू? पप्पा झोपले ना बाबू? बेबी चकली आवडती तुला काय चॉकी?
हे सगळं मम्माच्याच आवडीचं खाऊ आणलंय. सगळं मम्माच्याच आवडीचं खाऊ आहे.
ये हे आवडतं तुला बॉबी?
हे पण मम्माला आवडतं, हे पण आवडतं.
वी फोडू नका पिलू.
असं फोडीन ते राहू दे लागलं. नाही का पाहिजे.
काय काय आवडते तुला? लई शायनिंग मारायला घेतली आताच. हा नानकेट पाहिजे, नानकेट पाहिजे तुला.
हा
अग बाई तोंडातनं लाल गलती तुझी तर आताच. We
यो ते मिठ्या गोळ्या कशा कशा आहे हे सगळ्या ह्या आमच्या वेळेच्या गोळ्या आहेत ह्या. ह्या. आणि ही एक लेमन गोळी सहज खायचं आम्हाला.
हम्म उई
ह्याला
अरे काय तू कशाला शायनिंग मारतोय? तुझं काय आहे बाबू?
तू असं झोपला का बाबू? आता ताट बस ना.
पप्पाला दाखव, पप्पाला दाखव. डॅडू डॅडू
सगळ्यांच्या झोप.
डॅडू. अरे बाई नशीब दे ग माझं पिल्लू अजून. दे पप्पाला दाखव. उठा उठा, सात वाजले म्हणा, दिवाबत्तीचे टाइम आहे. डॅडू डॅडू आम्हाला तुमच्या खाऊ लय आवडलंय माहितीये का? आम्हाला असं झालंय काय घेऊ काय नको.
Good morning.
दादू ती मस्त नवरत्न तेलची मालिश करून येऊन झोपलेत. हा आणि आम्ही उठलो. उठ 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 उते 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 उते. बाबू दोन मिनिटाचा ब्लॉग खाल्लाच इथेच लय फटके देईन तुला.
हात नाही.
गाईस, तर फायनली बाबूने मला मस्त झोपेतनं उठवलं आणि मग पूजापाठ केली आणि शेवटी आपल्याला वर्कआउट करायला आलेलं आहे. तर आज बायसेप ट्रायसेपचा वर्कआउट झाला, थोडंसं बाकी आहे. आणि तिथे माझा पार्टनर दुसरा वर्कआउट करतो. आणि आमची जिम बघू शकता तुम्ही, खूप मोठी जिम आहे, पण गर्दी असल्यामुळे थोडा टाईम लागतो वर्कआउट करायला. पण बघा इथे सर्वजण वर्कआउट करतात ते. आणि इथे तर इथे संकेत वर्कआउट करतो, माझा पार्टनर बघा किती मस्त वर्कआउट करतोय आणि मी त्याची मजा घेतोय आणि बोलत चल टाईमपास सेल्फीमध्ये आपला व्हिडिओ काढूया. तर व्हिडिओ काढत बसलेलं, थोडंसं नाही झाला तर वर्कआउट, तर घरी जायचं टाईम झाला आहे, तर चला घरी जाऊया. मी जिमवरनं आलो आणि थोडं लेट झालो आहे.
इथे बघा,
आणि याला लय भारी जेवण दोघं चाललं चिकन शी. तर चिकन अशी गरज होती, एसके भडकली मला आणि लवकर एक तासा संपवला. उद्या उपास लागणार, शुक्रवार शनिवार खात नाही आपण.
इथे मी अंड्याची रेसिपी करायला घेतली.
आणि बाबूला बाबूला बिचारा एसकेने सांभाळला. आणि तुम्ही बघितलं मी वर्कआउट करत होतो आज. आणि ते एसके माहिती बोलली अंड्याची रेसिपी नवीन करून देते, बोलले दे काही पण दे. बाबा बाबा पोराला लांबच ठेवा किचनपासून, उडी मारतो डायरेक्ट. बोल हेलो गाईस,
हेलो गाइस, मैंने अभी जस्ट मम्मा के अंडे पे शुशु किया है फश फश, एंड अभी मैं बहुत खुश हो रहा हूँ क्योंकि
क्योंकि पापा आए, My father.
तोंड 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 लगे.
Guys तो अभी देख रहे हैं आप, झूम हुआ है बाबू और मैं. तो आपको मालूम है हम लोग किधर थे? हम जिम में थे और बाबू घर पे था. और काय केलं बाबू तुम्ही घरी राहून? किती मस्ती केली, किती मस्ती केली, किती सुसू केली, किती रडला, किती झोपला, सांग.